जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. आजचा थंबनेल तुम्ही बघितला असेल, गावाकडून प्रत्येक येणारा पोरगा आय टीमध्ये गेलाच पाहिजे हा जो इनिशिएटिव्ह आपण स्टार्ट केला आहे आणि त्याला खूप भरभरून रिस्पॉन्स तुमचा भेटतोय. ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. कारण फुलस्टॅक जावाची सिरीज आपण तुम्ही बघत असाल किंवा तुम्ही आत आत्तापर्यंत जर बघितली नसेल तर प्लेलिस्टमध्ये जावा भावांनो आणि प्लेलिस्ट फॉलो करा. फुलस्टॅक जावा डेव्हलपमेंट फ्रीमध्ये भाई आपण चालू केले आणि आपला इनिशिएटिव्ह काय, गावाकडचा पोरगा आय टीमध्ये गेला पाहिजे. आता थंबनेलवरती मी थंबनेल दिलाय, गावाकडून लाखोपर्यंतचा प्रवास चालू कसा करायचा. बघा, एकतर गावाकडच्या पोरांना प्रॉपर गायडन्स नाही आहे, गाईड करणार कोणच नाही रे, कोणच नाही. इव्हन आम्हाला सुद्धा नव्हतं. त्यामुळं आमचा किंवा माझा तर असा प्रयत्न आहे की प्रत्येक पोराला गायडन्स भेटला पाहिजे. खरंच गायडन्स खूप गरजेचं आहे. पोरं गावाकडून येतात शहरामध्ये, पुण्यासारख्या सिटीमध्ये, बँगलोर हैदराबादसारख्या सिटीमध्ये, मुंबईमध्ये जातात आणि फसतात. हे तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगतो, खूप व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. मग त्यांना गायडन्स कोणता कमी पडतो मी हे तुम्हाला सांगतो. आणि तो गायडन्स भाऊ, ऐ, दिदी, ताई मी देणार आहे, don't worry. Guidance म्हणजे बघा, ट्वेल्थ होतं त्यांचं, ट्वेल्थ झाल्यानंतर परत लाईक घरच्यांना वाटतं की आपला पोरगा आता पुढं काहीतरी त्यांनी केलं पाहिजे, मग ते ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घ्यायला सांगतात. तिथं पोरांना आयडियाच नसते काय करायचं, बी सी ए करावं का, बी बी ए करावं का, बी कॉम करावं, बी ए करावं, कुणीच सांगणार नसतं. मग ते त्यांच्या मोठ्या भावाला कोणाला तरी विचारतात आणि करतात. पण पोरांनो, आता तसं होणार नाही आहे. तुम्हाला आय टीमध्ये यायचं असेल ना तर प्रॉपर गायडन्स बाई, कोणती स्ट्रीम घेतली पाहिजे, कोणती ब्रँच घेतली पाहिजे, ते घेतल्यानंतर बघा एवढं घेऊन फक्त थांबणार नाही. कारण ग्रॅज्युएशन लेवल होतं काय माहिती आहे का, तीन वर्ष कोण सांगायलाच नसतं. कॉलेजवाले जे शिकवतात ते इंडस्ट्री ओरिएंटेड नसतं. कॉलेजवाले थेरॉटिकल पार्ट कव्हर करतात, संपलं. पण कॉलेज लाईफमध्ये मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही I T जॉबचं स्वप्न बघताय, कॉलेज लाईफमध्ये लक्षात ठेवा, कॉलेज लाईफमध्ये कॉलेजचे जर सब्जेक्ट तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत बॅकआउट तर एक पण पडला नाही पाहिजे. त्यासोबत तुमच्या तुम्हाला तुमच्या कम्युनिकेशनकडे, तुमच्या कॉन्फिडन्सकडे, तुमच्या टेक्निकल स्किलकडे लई लक्ष द्यावं लागणार आहे, लई लक्ष द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपला चॅनल आजच फॉलो करा, प्रत्येक मराठी पोराला हा चॅनल पाठवा. इथं मी त्याच गोष्टी शेअर करतोय, कम्युनिकेशन कसं वाढवलं पाहिजे, तुम्ही तुमचं मॉक इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन कसं केलं पाहिजे, कुठलीही टेक्नॉलॉजी पकडली, कुठलीही लँग्वेज पकडली, त्याला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत कसं शिकायचं आणि हे पोरांना कॉलेजमध्ये झालं पाहिजे. कारण थर्ड इयर होतं आणि मग पोरं म्हणतात यार मग मी परत करतो आता, मग परत कोर्स लावतो. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. आता तुमचं ऑलरेडी झालं असेल it's okay, पण तुमच्या त्या मित्राला हा व्हिडिओ पाठवा जो फर्स्ट इयरमध्ये आहे, जो सेकंड इयरमध्ये आहे, त्याला समजेल की आपल्याला त्याच एजमध्ये या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. कारण पुढं थर्ड इयर झालं, तुमचं ग्रॅज्युएशन संपलं, परत स्ट्रगलचे दिन चालू होतात यार.
मग तिथं जर तुम्ही ऑलरेडीच केलं असेल तर तेवढं स्ट्रगल करायची गरज नाही आहे. दोन तीन महिन्यामध्ये ग्रॅज्युएशन नंतर you will get the job. It's a reality. भेटतो भेटतो जॉब, फक्त प्रॉपर गायडन्स भेटत नाही पोरांना. दुसरी गोष्ट, दुसरा मोठा प्रॉब्लेम पोरांचा काय माहिती आहे का? इंग्लिशचं कम्युनिकेशन. गावाकडून येणारा प्रत्येक पोरगा इंग्लिशमध्ये वीक असतो आणि आय टीमध्ये इंग्लिश लागतंय लागतंय पोरांना इंग्लिश लागतंय. मी म्हणत नाही लय हाय लेवलचं लागतंय, पण थोड्या प्रमाणात तरी बाई इंग्लिश लागते. ओके, त्यामुळे इंग्लिशचं सुद्धा प्रिपरेशन साईड बाय साईड तुमचं कॉलेज लाईफमध्ये चालू पाहिजे. पण इंग्लिशसाठी करायचं काय, त्यासाठी मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवला आहे. डिस्क्रिप्शन चेक करा किंवा आय बटनवरती तुम्हाला दिसेल. तीन ट्रिक्स सांगितल्यात, इंग्लिश परफेक्टच झालं पाहिजे, एकदा जाऊन बघा. ओके, हाच प्रवास आहे. गावाकडची पोरं आय टीमध्ये येऊन लाखो भाई छापत आहेत. कित्येक तरी पोरांना मी बघितलंय गावाकडून आलेत आणि आय टीमध्ये लाखोमध्ये पैसा कमवतात, माहि महिन्याला कमवतात. ओके, त्यामुळे बाबा किंवा ताई दिदी तुम्ही सुद्धा गावाकडून असाल आणि तुम्हाला जर भीती वाटत असेल की यार पुढं कसं होईल काय होईल, don't worry about it. सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन, गाईड मी तर बसलोय. ओके, माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल, कधीही तुम्ही मला व्हॉट्सअप करा, कॉल करा, I will guide you. Okay, आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तर मी ऑलरेडी तुम्हाला गाईड करतोयच, बरोबर आहे. आता दुसरी गोष्ट बघा, इंग्लिशचं कम्युनिकेशन झालं, कॉलेज लाईफमध्येच तुम्ही सुरुवात करायची, कॉलेज लाईफमध्ये सुरुवात करायची, टेक्निकल स्किल्स घेतल्या, परत तुमचं कम्युनिकेशन, सॉफ्ट स्किल्स बिल्ड केले, बाई रिझ्यूम बनवा यार, रिझ्यूम त्यावेळेसच बनवा. मी आता पोरांना थर्ड इयरच्या मध्ये रिझ्यूम पाठवा, रिझ्यूम नसतो त्यांच्याकडे, ही खूप मोठी गोष्ट आहे यार. म्हणजे रिझ्यूम नाही आहे, थर्ड इयरचा पोरगा आहे, आता जॉबसाठी प्रयत्न करणार आहे, जॉबसाठी शोधणार आहे, रिझ्यूम नाही आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांचा रिझ्यूम बघण्यासारखा आहे, प्रॉपर रिझ्यूम नाही आहे, दोन तीन पानाचा रिझ्यूम, त्याच्यामध्ये टेबल्स बनवलेले, त्याच्यामध्ये व्यवस्थित डेटा नाही आहे, म्हणजे स्किल्स तर नावालाच आहेत फक्त, काही म्हणजे दोन तीनच स्किल्स. असं नाही पाहिजे पोरांनो. कॉलेज लाईफमध्ये हे सगळं प्रिपेअर करणं खूप गरजेचं आहे. रिझ्यूम प्रॉपर पाहिजे तुमचा, कसा बनवायचा त्याचा पण व्हिडिओ बनवला आहे. तिसरी गोष्ट, कनेक्शन्स. लिंक्डइनचं अकाउंटसुद्धा नाही पोरांचं आणि सेट पण नाही केलेलं. लिंक्डइनचं अकाउंट कसं सेट करायचं, प्रोफाईल कशी बनवायची, प्रोफाईल पिक्चर लावायचं म्हणा, डिस्क्रिप्शन लिहायचं म्हणा, स्किल्स ॲड करणं म्हणा, हे माहीत नाही आहे. आणि याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे प्रत्येक गावाकडच्या पोराला माझी हीच विनंती आहे, बाई गावातून आला, थ्री टायर आर तुझं कॉलेज होतं, तिथं काय तुला चांगलं शिकवलं नाही, I can agree, आम्ही पण तिथूनच आलो, पण तिथून.